अखिल भारतीय छावा संघटनाच्या वतीने ग्रामीण जिल्हाध्यक्ष दत्ता पाटील व माझे सर्व शेतकरी बांधव आणि सर्व संघटनेचे आणि पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी आज निवेदन देतो. आज काल जो भ्याड हल्ला झालेला लातूर या ठिकाणी, माजलेले घोडे, माजलेले माकडं अशा सूरज चव्हाण, सूरज चव्हाण म्हणण्यापेक्षा सुरजा चव्हाण या भाषामध्ये बोलतो मी. आणि या सुरजा चव्हाणचं काल आमच्या विजयकुमार घाडगे पाटला भ्याड हल्ला जो केला आहे, तो सुरजा चव्हाण यांना पालथं घालून पुरल्याशिवाय आम्ही महाराष्ट्रामध्ये गप्प बसणार नाही. आणि आमचा विजय कुमार घाडगे पाटील या शेतकऱ्याचा नेता आहे, शेतकऱ्यांसाठी तो नेता गेला होता. हे का तुम्ही रम्मी का खेळता रे, भवनामध्ये? भवन का तुझ्या बापाचं आहे का? अरे, शेतकऱ्याचा प्रश्न, आज आमचा शेतकरी उघड्यावर पडलाय, पाऊस नाही, त्याचं बी बियाणे उघडं उगवत नाही. तू हरामखोर साला मंत्री, पत्ते खेळत बसतो तू भाड्या भाडखाऊ साला, मादरचोद हरामखोर साला. तुला जर नीट राहायचं असेल तर नीट राहा. अजित दादा, ह्याच्यानंतर तुझी गुंडेगिरी चालू देणार नाही. आम्ही बी मराठ्याचे आहोत, आम्ही बी 96 कुळी मराठ्याचे आहोत आणि मराठ्याच्या लेकरावर जो, शेतकऱ्याच्या लेकरावर जो हात उचललाय सुरजा चव्हाण, तुला तर महाराष्ट्र, तुला गावात नाही रे, महाराष्ट्रामध्ये फोन देणार नाही तुला. तू उदगीरमध्ये येऊ नको, फक्त उदगीरमध्ये येऊन एकटा छावा कॉफी आहे तुला, एकटा छावा. तू 50 गुंड घेऊन गेलतास ना, मी एकटा छावा तुला भारी पडतो. तुला ये लातूरमध्ये ये, उदगीरमध्ये ये, महाराष्ट्रामध्ये कुठेही फिर, तुला नाही तोडला काळा फासू साला जोडा खाली मारला गेलो तर आम्ही बी छावा नाही. सर्व हिजडे संभालने से अच्छा एक हमारा विजय कुमार घाडगे पाटील 50 लोगों को भारी पड़ा कल. अकेला बहुत मारा, उन्हें भी बहुत मारा है. ये मारने वाला आदमी भाई, मार खाने वाला ही मोठा होता है. साले 50 थे तो हम अकेले थे. ह्याच्यासाठी सांगतो अजितदादा पवार साहेबांना की अशा गुंडवृत्तीच्या लोकांना तुम्ही पाठी घालू नका. यांच्यावर रीतसर कारवाई करून त्यांना तुरंत लातूर जिल्ह्यातून हद्दपार करा. अरे, पक्षाच्या लायकीचे नाहीत. त्यांना लायकी आहे का पक्षाची? ठीक आहे, माझा छावा काही म्हणणं बी असेल तर ते समजून घ्यायला पाहिजे. ती छावा संघटनेचं नियोजन संजय भाऊ बनसोडे सुमितीचा बसून होतो, तुमचा सुद्धा निषेध करणार आम्ही. तुम्हाला मराठ्याबद्दल पहिलेच कळस आहे आमची. तुम्ही मराठ्याला कधीच वागणूक नीट दिलेली नाही, हेही मला माहिती आहे. तर मी रीतसरपणे डिप्टी साहेबांना निवेदन देऊन त्यांना तुरंत अटक करावी प्रशासनाला माझी विनंती आहे. अखिल भारतीय छावा संघटनेचा, अखिल भारतीय छावा संघटनेचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. जिजाऊ.